नमस्कार, मी अश्विनी, ashurecipimarathi सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये स्पेशल असं गरम गरम काहीतरी खातात, म्हणजे गरम गरम वस्तू खाल्ल्या जातात. त्यासाठी मी पारंपरिक पद्धतीने आपल्या हुलग्याच्या पिठाची शिंगोळी कशी बनवतात ते दाखवणार आहे. त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अक्कली शिंगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर, 5-6 लाल मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, 1 चमचाभर जिरं आणि खूप सारी कोथिंबीर, थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. चला तर मग शेंगुळीचं पीठ मळून घेऊया. शेंगुळीचं पीठ मळण्याच्या आधी आपल्याला हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमधून. तर आपण प्रथम स्वच्छ धुवून कोथिंबीर, मिरच्या बारीक करून घेऊ. आपलं वाटण छान असं बारीक झालेलं आहे. खूप छान असं मस्त बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला अर्ध वाटण टाकायचं, फक्त पूर्ण नाही घालायचं, अर्ध घालून घ्यायचं आहे. अर्ध वाटण घालून घेतलेलं आहे. आता त्यात आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि लगेच घालायचं नाही आपल्याला, जे मसाला आपण टाकलेला आहे त्याच्यात पहिले मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. या पद्धतीने तेल टाकलेलं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं. जसं पाणी लागत तसं आपण घालणार आहोत नंतर. आपला पिठाचा गोळा मस्त मळून झालेला आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडासा आपल्याला कडक ठेवायचा असतो आणि थोडंसं 1 चमचाभर तेल घालून पुन्हा मी सर्व मळून घेते. आणि आपल्याला 10 मिनिटासाठी हा गोळा असंच ठेवायचा आहे. तेल लावून 10 मिनिट आपल्याला ठेवायचा आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इकडे आदण ठेवून घेऊया. इथे मी टोप तापायला ठेवलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे. छान गरम होईपर्यंत आपण टाकून घेऊया. छान सर्व मसाला घालून घेतलेला आहे. 2 मिनिट आपण परतून घेऊया. मसाला छान परतत आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि छान असा मसाला परतून झालेला आहे. आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून पाणी मस्त भरपूर असं पाणी घालून घेऊया. बघा शकता छान असं 2-3 ग्लास भरून पाणी घालणार आहोत. आपण भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे. आता छान उकळी येऊपर्यंत गॅस कमी करायचा आहे आणि आपण तोपर्यंत शिंगोळी बनवून घेऊया. चला तर मग 10 मिनिटांनंतर आपलं पीठ भिजलेलं आहे छान. पुन्हा एकदा तेलाचा हात लावून आपण मस्त मऊ करून घेऊया. मऊ झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि एक छोटा गोळा या पद्धतीने छोटा गोळा घ्यायचा आहे बघा, आणि आपल्याला शिंगोळी रेडी करायची आहे. या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने असा गोळा घ्यायचा आहे आणि मस्त दोन्ही हे आपले दोन्ही टच झाले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हळूहळू एकदम हलक्या हाताने आपल्याला वळायची आहे शिंगोळी. बघत असाल खूप हलक्या हाताने अशी आपल्याला पुढे पुढे या पद्धतीने असं राऊंड म्हणजे गोल पद्धतीने असं शेप करून घ्यायचं, जसा जिलेबीचा असतो त्या पद्धतीने. एक मिनिट तुम्हाला दाखवते, बघू शकता या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे. छान हलक्या हातानेच करायचे. बघत असाल या पद्धतीने आपला एक येडा तयार आहे. त्याच पद्धतीने पुढचेही आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. गोल केले तरी काही हरकत नाही. सर्व येडे आपण बनवून घेऊया अशा या पद्धतीने. खूप छान दिसत आहे. पुन्हा दुसरा घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने असे वळायचे आहे. दुसरा आहे येडा आपला रेडी आहे. याच पद्धतीने सर्व करून घेऊया आपण. या पद्धतीने आपले शिंगोळीचे येडे रेडी आहे आणि इकडे आपण जे आदन ठेवलेले होतं त्यालाही उकळी आलेले आहे. चला तर मग सोडून घेऊया एक एक करून. बघत असाल छान अशी उकळी आलेली आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण पिठात मीठ घातलेलं होतं, आता थोडंसं पाण्यात घातलेलं आहे. गॅस कमी केला आहे आणि छान आपले एक एक असे या पद्धतीने सोडून घेऊया. सगळ्या साईडने सोडायचे आहे आपल्याला. आता थोड्या वेळ थांबू, पुन्हा एकदा उकळी आल्यानंतर बाकीचे राहिलेले सोडून घेऊया. एक थर सोडून 5 मिनिटे झालेले आहे. आता पुढचे आपण सोडून घेऊया शिंगोळी या पद्धतीने.
आणि शिंगोळी करताना थोडेसे पातळच ठेवायचे, म्हणजे काय होतं शिजताना ते फुगतात आणि मग जाड दिसतात. त्यासाठी पहिल्यांदाच असे पातळ वळायचे असतात. आणि सर्व आपण सोडून घेतलेले आहे. छान अर्धा तास शिजवून घेऊया. आणि मी थोडंसं पीठ ठेवलेलं, आपल्याला ते पीठ शेवट कालवून घालायचं आहे, म्हणजे पाण्यात मिक्स करून घालायचं आहे. अर्धा तास झालेला आहे, आपले शिंगोळी छान शिजलेली आहे. आणि आपण जे पाणी ठेवलं होतं थोडंसं पीठ ते घालून घेणार आहोत आता. जसं पाहिजे ना आपल्याला रस्सा त्या हिशोबाने आपण घालून घेणार आहोत. आणि छान एक उकळी काढून घेणार आहोत. आपली शेंगू शिजलेली आहे, फक्त एक उकळी काढून घेणार आहोत आणि मग आपली शेंगू रेडी आहे. छानपैकी आपली शेंगुळीची थाळी रेडी आहे. आणि मस्त थंडीमध्ये ट्राय करून बघा. थंडीमध्ये तर खाल्लंच पाहिजे शेंगुळी, गरम असतात. आणि तुम्ही चपाती संग खाऊ शकता, भाकरी संग खाऊ शकता, ज्वारीच्या बाजरीच्या भातासंग खूप छान दिसत आहे. त्याच्या संग कांदा लिंबू, वाव खूपच छान, अगदी तोंडाला पाणी सुटले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. चला तर मग बाय. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.